कधी गाण्यातून उमटलेला स्वर, कधी कवितेतून व्यक्त झालेला भाव, कधी कथेतून उलगडलेलं जीवन. मराठी साहित्य विश्वात असं एक नाव आहे जे प्रत्येक रसिकाच्या हृदयाला भिडतं, ते म्हणजे शांता शेळके. आज आपण जाणून घेणार आहोत त्या असामान्य कवयित्री, गीतकार, प्राध्यापिका आणि लेखिका यांच्या जीवनाचा सुंदर प्रवास. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजचा भाग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. 12 ऑक्टोबर 1922 रोजी पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमध्ये शांता जनार्दन शेळके यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांना साहित्याची आवड होती. स्थलांतरित आयुष्यामुळे त्यांना विविध ठिकाणी शिक्षण घ्यावं लागलं, पण त्यांच्यातील जिज्ञासा आणि अभ्यासू वृत्ती ही कधीच कमी झाली नाही. पुण्यातील SP कॉलेजातून त्यांनी मराठी आणि संस्कृत या विषयात पदवी घेतली आणि पुढे मुंबई विद्यापीठातून MA करताना प्रथम क्रमांक मिळवला. त्या काळी मिळालेलं ना ची केळकर आणि चिपळूणकर हे पुरस्कार त्यांचं विद्वत्तापूर्ण व्यक्तिमत्व दाखवून देतात. पुढे त्यांनी नवयुग या साप्ताहिकात सहाय्यक संपादक म्हणून काम केलं, पण शिक्षण क्षेत्रातील त्यांचा ओढा त्यांना नागपूरच्या हिस्लॉप कॉलेजमध्ये घेऊन गेला. त्यानंतर मुंबईच्या रुईया कॉलेज आणि दयानंद कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. तिथे विद्यार्थ्यांवर त्यांनी आपल्या ज्ञानाचा ठसा उमटवला आणि एकाच वेळी साहित्याच्या दुनियेत स्वतःचा वेगळा ठसा निर्माण करायला सुरुवात केली. शांता शेळके यांनी कवितेपासून कादंबरीपर्यंत, अनुवादापासून पत्रकारितेपर्यंत सर्व साहित्य प्रकारांना स्पर्श केला. कवयित्री म्हणून तोच चंद्रमा उजवला नभात, कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, चित्रगीते यांसारखे काव्यसंग्रह रसिकांना लाभले. गीतकार म्हणून मराठी चित्रपटांना त्यांनी असंख्य अमर गीते दिली. reshmachya reghani, जिवलगा राहिले दूर घर माझे, स्वातीच्या चांदण्यामध्ये अशी गीते आजही रसिकांच्या ओठावर झुलतात. आणि लेखिका म्हणून ओढ, धर्म, पुनर्जन्म या कथा कादंबऱ्या तर आत्मकथा म्हणून धुळपाटी हे पुस्तक त्यांनी दिलं. पत्रकारिता आणि स्तंभलेखनात एक पाणी, मदरंगी, गोंदण, वर्षा असे ललित लेख रसिकांच्या मनावर आजही राज्य करत राहिले. अनुवाद क्षेत्रात म्हणाल तर कालिदासांचं मेघदूत आणि जपानी हायकू कवितांचा मराठी अनुवाद म्हणजे त्यांच्या भाषिक कौशल्याचं अगदी उत्तम उदाहरण आहे.
त्यांच्या बहुआयामी कार्याला अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. सूरसिंगार पुरस्कार, केंद्र सरकारचा गीतलेखन पुरस्कार, गदिमा गीतलेखन पुरस्कार 1996मध्ये, तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान पुरस्कार 2001मध्ये. आजही त्यांच्या नावाने दिले जाणारे पुरस्कार नव्या पिढीच्या साहित्यिकांना प्रेरणा देतात. 6 जून 2002 रोजी कॅन्सरशी लढा देत त्यांनी जगाचा निरोप घेतला. पण त्यांचा आवाज, त्यांची लेखणी, त्यांची गीते आणि कविता आजही आपल्याला भावविश्वात रमवतात. शांता शेळके म्हणजेच मराठी साहित्य विश्वातील बहुमुखी प्रतिभा. एकाच वेळी कवयित्री, गीतकार, लेखिका, अनुवादक आणि प्राध्यापिका. त्यांच्या साहित्याने आणि गीतांनी मराठी संस्कृतीला मिळालेलं योगदान अविस्मरणीय आहे. शांता शेळके यांच्या लेखणीने दिलेला संदेश सोपा आहे. शब्द म्हणजे केवळ अक्षरे नसतात, ते मनाला स्पर्श करणारे भाव असतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या महान कवयित्रीस श्रद्धांजली म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांची एखादी कविता आज नक्की वाचा, कारण शांता शेळके यांचं आयुष्य म्हणजे साहित्यप्रेमींसाठी एक अखंड प्रेरणादायी गीत आहे. भाग आवडला तर नक्की शेअर करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही कुठेही जाऊ नका, काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.